नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत नामस्मरणाने काय फायदे होतात आणि आपले जीवन कसे बदलून जाते हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हालाही सुखी जीवन हवे असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनापासून जपत राहिल्यास अशा व्यक्तींच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी नामाचा जप करता चारही पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ स्वामी नामाचा जप केल्यामुळे चारही पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्म मृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. सगळ्यांनाच मोक्ष हवा असतो. कुणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकायचे नाही. त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. स्वामी म्हणतात, आमच्या भक्तालाही स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध भोगावेच लागते. स्वामी यावर उपायही सांगतात. स्वामी म्हणतात, पापाचे एकदा विपरीत परिणाम प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगावेच लागते. म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असे सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्या गुरूंचे आपण ऐकले पाहिजे आणि नामस्मरण करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतः भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण सगळ्यात सोपी पण सर्वात प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना ते तुम्ही किती एकाग्र चित्ताने करता हे महत्त्वाचे असते. नामस्मरण करताना जर आपल्या मनात दुसरेच विचार येत असतील तर अशा सेवेचा पूर्ण लाभ आपल्याला मिळत नाही. नामस्मरण हे स्वामींच्या फोटोसमोर बसूनच करावे असे काही नाही. तुम्ही काम करताना, गाडी चालवताना, स्वयंपाक करतानाही नामस्मरण करू शकता. विशेष म्हणजे मासिक धर्म, सुतक, विटाळ या काळातही आपण नामस्मरण करू शकतो. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी नियमित स्वामींचे नामस्मरण करावे. महाराजांनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी सतत नामस्मरण करायचे आहे. आता पाहूया नामस्मरणाने काय फायदे होतात. सतत नामजप केल्याने स्वामींचे संरक्षक कवच आपल्याभोवती तयार होते. सकाळी उठल्याबरोबर नामस्मरण करावे. त्यामुळे आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. आपण सकारात्मक आणि उत्साही राहतो. मन प्रसन्न राहते. दिवसभरातील सर्व कामे चांगली होतात. सतत नामजपाने आपले विचार सात्विक होतात. बुद्धी स्थिर राहते. मनात चांगले विचार येऊ लागतात. वाईट कृत्य आपल्या हातून घडत नाही. आपली एकाग्रता वाढते. कोणतेही काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. मनाची ताकद वाढते. आपला राग कमी होतो आणि जरी समजा राग आला तरी आपण लगेच शांत होतो.
ज्यांचा स्वभाव रागीट आहे त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करणे हा उत्तम मार्ग आहे. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आपण आपल्या घरात नियमित नामस्मरण करू लागलो तर घरातील वास्तुदोष कमी होऊ लागतो. घरात सकारात्मक वातावरण तयार झाल्याने कोणत्याही वाईट प्रसंगापासून आपले संरक्षण होते. नामस्मरणाने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात. जरी संकट आले तरी आपण त्यातून लवकर बाहेर पडतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. आकस्मिक संकटांपासून संरक्षण होते. मनातील चिंता, ताण कमी होतो. नामस्मरणाने आत्मविश्वास वाढतो. मन स्थिर होते. मनाची ताकद वाढते. मन एकाग्र झाल्याने आपली शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रगती होते. आपली निर्णय क्षमता चांगली होते. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी. मुलांनी जास्त वेळ नामजप जरी नाही केला तरी कमीत कमी अकरा किंवा एकवीस वेळा नामजप त्यांच्याकडून करून घ्यावा. त्याचबरोबर मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे. नामस्मरणाने मुलांची बुद्धिमत्ता वाढते. त्यांच्यावर चांगले संस्कार होतात. मुलांचे आरोग्य चांगले राहते. वाईट संगत, खोटे बोलणे अशा सवयींपासून ते दूर राहतात. व्यसन करणाऱ्या व्यक्तीला जर व्यसन सोडण्याची इच्छा असेल तर नामस्मरणाने ते शक्य आहे. घरात सतत भांडणे होत असल्यास नित्य नामजपाने घरात भांडणे होत नाहीत आणि घरातील सर्वजण एकजुटीने प्रेमाने राहू लागतात. कर्ज झालेले असेल तर ते फेडण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात. आर्थिक प्रगतीसाठी कष्ट तर करावेच लागतात, पण आपल्या कष्टाला जर स्वामींच्या नामजपाची साथ मिळाली तर आपल्या कष्टाचे फळ आपल्याला लवकर मिळते. नामजपाने सतत स्वामी आपल्या सोबत असल्याची जाणीव होते. घरात स्वामींची प्रचिती येत राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती, लोभीपणा, रागीटपणा हे दुर्गुण कमी होऊ लागतात. आपला स्वभाव नम्र होतो. आपला स्वभाव परोपकारी होतो. सतत नामस्मरणाने बोलण्यातील दोष कमी होतात. आपल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो. एखाद्या व्यक्तीला जर संतती होत नसेल तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करावी. स्वामींच्या नामाची संकल्पयुक्त सेवा केल्याने आपला व्यवसाय, उद्योग यात प्रगती होते. इच्छेप्रमाणे नोकरी मिळते. आपल्या मुलांचे लग्न जुळत नसतील तर लग्न जुळण्याससुद्धा मदत होते. तसेच वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील तर स्वामींच्या नामजपाचा नवस बोलून संकल्पयुक्त सेवा केल्याने या अडचणी दूर होतात. नामस्मरणाने पितृदोष दूर होऊ लागतो. रात्री जर आपल्याला झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी रात्री झोपताना नामस्मरण करावे, त्याने खूप फायदा होतो. नामस्मरण केल्यामुळे आपल्या हातून चांगली कामे होतात.
जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होऊन मोक्ष प्राप्त होतो. रोजच्या जीवनात काही चुका केल्याने काही दोष आपल्याला लागत असतात. नामस्मरणाने या दोषांपासून मुक्तता मिळते. स्वामींच्या सतत नामजपामुळे कोणत्याही कामाचा कंटाळा येत नाही. नामस्मरणाची सतत सवय लागल्याने नकळतही आपल्याकडून नामस्मरण होत राहते. अशा प्रकारे नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी ही नामस्मरण सेवा उत्तम आहे. तुमच्या आसपास जे कोणी अडचणीत असतील, खचलेले असतील त्यांना हा नामस्मरणाचा मार्ग तुम्ही दाखवा, याने तुम्हालाही पुण्य मिळेल. असा हा स्वामींच्या नामस्मरणाचा प्रभावी मार्ग आहे. ज्यांना वेळेअभावी स्वामींची सेवा करणं जमत नाही त्यांच्यासाठी हा नामस्मरणाचा मार्ग उत्तम आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.